मुंबईच्या समुद्रात एलिफंटाला जाणाऱ्या दोन बोटीत धडक, बोट उलटली. मुंबईत गेटवे ऑफ इंडिया जवळच्या समुद्रात धक्कादायक घटना घडलेली आहे. गेटवे ऑफ इंडिया जवळून दोन बोटी एलिफंटाच्या दिशेने निघाल्या होत्या. या दोन बोटींमध्ये धडक झाल्याची घटना बुधवारी दुपारी घडलेली आहे. त्यानंतर ही बोट उलटली. या दोन्ही प्रवासी बोटी होत्या. त्यामधून तीस ते पस्तीस प्रवासी प्रवास करत होती. त्यातील काही जणांना बाहेर काढण्यात आलंय. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ समोर आलाय. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, पण हा अपघात झाला कसा त्याचे कारण समोर आलेलं नाही. मुंबईत गेटवे ऑफ इंडिया पाहण्यासाठी रोज हजारो पर्यटक येत असतात आणि त्यातील काही पर्यटक गेटवे ऑफ इंडिया पाहिल्यानंतर एलिफंटा येथील गुहा पाहण्यासाठी जात असतात. एलिफंटाला जाण्यासाठी पर्यटकांना बोटीने प्रवास करावा लागतो. बुधवारी दुपारी पर्यटकांनी भरलेल्या दोन बोटी एलिफंटाच्या दिशेने निघाल्या होत्या. या दोन बोटींमध्ये टक्कर झाली, त्यानंतर बोट उलटली. प्रवाशांना लाईफ जॅकेट देण्यात आलं होतं, त्यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. Bureau report, S B N Marathi, Mumbai.